तुम्हाला
महापालिका प्रशासनाचं करायचं काय? महापालिका प्रशासनाचं करायचं काय? महापालिका प्रशासनाचं करायचं काय?
या प्रशासनाचं करायचं काय? प्रशासनाचं करायचं काय?
महानगरपालिका प्रशासन, पालिका प्रशासन, पालिकेतील अधिकारी काय काय?
दादा बंद.
पालिका प्रशासनाचं करायचं काय? या महापालिका प्रशासनाचं करायचं काय? राज्य सरकारचं करायचं काय? या राज्य सरकारचं करायचं काय? केंद्र सरकारचं करायचं काय? महापालिका अधिकाऱ्यांचं करायचं काय? महापालिका अधिकाऱ्यांचं करायचं काय? महापालिका प्रशासन, सरकार, राज्य सरकार, या महापालिका प्रशासनाचं करायचं काय? दोन दिवसाआड पाणी मिळालंच पाहिजे, पाणी मिळालंच पाहिजे. महापालिका प्रशासन हाय हाय हाय. महापालिका प्रशासन, महापालिका प्रशासन, या महापालिका प्रशासनाचं पालिका प्रशासनाचं करायचं काय? पाणी मिळालंच पाहिजे. या राज्य सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय? महापालिका अधिकाऱ्यांचं करायचं काय? नमस्कार, मी मीनल दास, संभाजी ब्रिगेड महिला जिल्हा जिल्हाध्यक्ष सोलापूर. आज सोलापूर महानगरपालिकेच्या दालनासमोर संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने सोलापूर शहरातील आणि जिल्ह्यातील जी अ, अतिशय गंभीर अशी समस्या आहे, पाणी समस्या, या पाणी समस्येच्या विरोधात, महापालिका प्रशासनाच्या विरोधात या ठिकाणी मटकी फोड आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने या महानगर हे गलथान जे महानगरपालिकेचं प्रशासन आहे, या प्रशासनाच्या विरोधात तीव्र निषेध आणि मटकी फोड आंदोलन करण्यात आलेलं आहे. मागच्या अनेक वर्ष झाले ह्या सोलापूर शहरामध्ये पाण्याची अत्यंत भीषण अशी टंचाई जाणवत आहे. वारंवार झोन कार्यालय असू द्या, महानगरपालिका कार्यालय असू द्या, या ठिकाणी अनेकदा आम्ही निवेदनं दिलेले आहेत पाण्यासाठी, परंतु तरीसुद्धा या ठिकाणचा सोलापूर शहरातील पाण्याचा प्रश्न हा सुटत नाही आहे. उजनीचं समांतर जलवाहिनीचं काम पूर्ण झालेलं आहे, तरीसुद्धा हे महानगरपालिका प्रशासन जे आहे ते दोन दिवसाआड पाणी देण्यासाठी आम्हाला आश्वस्त करत नाही आहे आणि पाणी देत नाही आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी या सोलापूर शहरामध्ये अनेक भाग आहेत. हद्दवाढ भागामध्ये स्वागतनगर, देसाईनगर, दीक्षितनगर आहे, किसान संकुल आहे, जुळे सोलापूर आहे, अशा अनेक भागांमध्ये पाण्याची अजिबात शिस्त नाही आहे. हे त्या भागातील जे झोन कार्य झोन अधिकारी आहेत त्यांचं त्यांच्या कर्मचाऱ्यांवरती वचक नाही आहे. पाण्याचा जो वेळ आहे, रात्री दहा अकराच्या नंतर ना पाणी येते, कधी बारा वाजता येतं, कधी दोन वाजता येते. यासाठी हे सोलापूर शहर जे आहे ते यंत्रमाग कामगारांचं शहर आहे. ह्या ठिकाणी रात्रभर दिवसभर लोक काम करत आहेत आणि पाण्यासाठी पूर्ण रात्रभर जागरण करावं लागत आहे आणि ह्याचा आरोग्यावरती अति विपरीत असा परिणाम होत आहे. कुणाला बीपीचा त्रास आहे, कुणाला शुगरचा त्रास आहे आणि ह्या पाण्यासाठी जागरण करण्यामुळे लोकांचा त्रास जो आहे तो वाढतच चाललेला आहे. आणि त्याचबरोबर ह्या सोलापूर शहरामध्ये पाणी, हे बघा, हे अतिशय गढूळ असं पाणी आहे. हे इतकं घाण पाणी ह्या नागरिकांना प्यावं लागत आहे आणि ह्या घाण पाण्याचा अत्यंत गंभीर आणि विचित्र असा आरोग्यावरती परिणाम होत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे लोकांना रोग होत असा होत आहे. स्मार्ट सिटी म्हणून आपण ह्या शहराला म्हटलं जातो, पण पाहायला गेलं तर काय स्मार्ट सिटी आहे ज्या शहरामध्ये पाणीसुद्धा मिळत नाही आहे. लोक पाच ते सहा दिवसाआड पाण्याचा टायमिंग दिलेला आहे, परंतु एक एक वेळा दहा दहा दिवस पाणी येत नाही आहे. ह्या ठिकाणी अंतर्गत पाईपलाईन ज्या आहेत अनेक भागांमध्ये, त्या चार इंची पाईपलाईन आहेत. त्या चार इंची पाईपलाईनने इतकं बारीक पाणी येतं की लोकांना पाणीसुद्धा मिळत नाही. पाच ते सहा दिवस, दहा दिवस लोकांनी पाणी कसं लोकांनी. त्यानंतर ना अनेक भागामध्ये ज्या पाईपलाईन ज्या आहेत त्या खराब झालेल्या आहेत, लिकेज झालेल्या आहेत, तर पाणी मिळत नाही आहे. अनेक घरांना पाणीसुद्धा मिळत नाही आहे. ही अशी वाईट स्वरूपाची अशी ह्या सोलापूर शहरामध्ये पाण्याची अवस्था आहे. आणि ज्यावेळेस पाण्यासाठी आम्ही आवाज उठवतोय, महापालिका प्रशासन असू दे, झोन कार्यालय असू दे, जेव्हा आम्ही ह्यांना फोन करतो त्यावेळेस त्या त्या भागातले चावीवाले जे आहेत ते फोन बंद करून ठेवलेले असतात. त्यांचे जे अधिकारी आहेत त्यांचे जे अधिकारी आहेत त्यांना फोन केला तर त्यांनी म्हणतात की मॅडम आम्ही काहीच करू शकत नाही, वरूनच पाणी सोडलेलं नाही आहे. मग आम्ही हात जोडायचे कुणापुढे? आज या माध्यमातून मला सोलापूर महानगरपालिकेच्या ज्या अधिकारी आहेत, गलतान अधिकारी, यांना सांगायचे, तुम्ही ए सीमध्ये बसतात, दहा ते सहा काम करतात, सहाच्या नंतर घरी निवांत जातात आणि तुम्हाला पाणी रोजची रोज मिळते, परंतु आमच्यासारखे जे सर्वसामान्य नागरिक आहेत आम्हाला पाणी मिळत नाही आहे. तर तुम्ही आमच्या घरी येऊन रात्री बारा वाजू दे, दोन वाजू दे, पाणी भरण्याची सोय तुम्ही स्वतः करावी, तुम्ही येऊन पाणी भरावे. आज ह्या आजी आहेत कुठे? या
नाही झालं तर पुढील दिशा काय असणार आहे?
अशा प्रकारे अनेक समस्या मी सांगितलेल्या आहेत. तर आमची मागणी आहे की दोन दिवसाआड ह्या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये पाणी मिळावं, त्यानंतर ना स्वच्छ पाणी मिळावं आणि जे रात्रभर आम्हाला पाण्यासाठी जागरण करावं लागत आहे तर पाण्याची शिस्त लावावी. पहाटे सकाळी चार वाजता पाणी करावं, नाहीतर मग संध्याकाळी निदान सहाला तरी पाणी सोडावं, जेणेकरून झोपेपर्यंत सगळ्यांचं पाणी होईल. आणि हे असं गढूळ पाणी आम्हाला न देता ह्या महानगरपालिकेचे जे अधिकारी त्यांनी स्वतः प्यावं, आम्हाला हे पाणी नको आहे. आणि पाण्याचं बरोबर दोन दिवसाआड आम्हाला पाणी सोडलं पाहिजे. जर असं नाही झालं तर संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने यापेक्षा सुद्धा अतिशय तीव्र आणि उग्र अशा स्वरूपाचं आम्ही आंदोलन करू आणि पुन्हा एकदा ह्या ठिकाणी असंच मडके फोडून आणि ह्यापेक्षा अति जास्त करून ह्या महापालिका प्रशासनाचा आम्ही निषेध करू.